बजाजनगर येथील खदानीत नवजात अर्भक आढळलं. यामुळे परिसरात सर्वत्र खळबळ उडाली असून अनेकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. बजाजनगरातील खदानीत दोन दिवसाचं नवजात पुरुष जातीचं अर्भक आढळलं. या घटनेची माहिती मिळताच अनेकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यामुळे परिसरात खळबळ उडाली असून अनेकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. बजाजनगरातील मोहटादेवी मंदिरामागे सांडपाण्याने भरलेल्या खदानीत अज्ञात व्यक्तीने दोन दिवसाचं अर्भक टाकून पसार झाले. शनिवारी हा प्रकार काही नागरिकांच्या लक्षात आला. यावेळी रहिवाशांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या भागात हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी असून एमआयडीसी वाळूज पोलिसांना सकाळी माहिती मिळूनही पोलीस घटनास्थळी उशिरा दाखल झाले. माहिती मिळूनही याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील काही नागरिकांनी केलाय. या अर्भकास पोलिसांनी शासकीय दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केलं आहे. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. बजाजनगरात ऐन मध्यभागी असलेल्या या धोकादायक खदानीतील सांडपाण्याची सर्वत्र दुर्गंधी पसरते. यामुळे रहिवाशांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागतोय. एमआयडीसी प्रशासनाने या खदानीचं सौंदर्यीकरण करण्याची मागणी येथील नागरिकांमधून होत आहे.
Twenty-nine seconds.